हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला ह्या साडीपासून परकर पोलको म्हणजे लेहंगाच एक 13-14 वर्षाच्या मुलगीला दाखवणार आहे. तो आपला घेराचा भाग मी कट करून ठेवलेला आहे. हा पुढचा साडीचा पदर आहे. ह्याच्यापासून मी पुढच्या साईडचं ब्लाऊज मस्तपैकी असं बनवणार आहे. ही जी बदकं आहेत ती व्यवस्थित पुढच्या साईडला आली पाहिजे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. ही ब्लाऊजची आपली माप आहे त्याप्रमाणे आधी बॅक पार्ट काढून घेणार आहे. बघा, छातीची घडी माझी 9.5ची आहे, उंची 12.5ची आहे. खाली थोडीशी मी कमरेला ब्लाऊजला रेडीमेड लेस लावणार आहे, म्हणून मी थोडीशी उंची कमी घेतलेली आहे. बघू शकता जसा आहे तसा पॅटर्न ड्रॉ करून घेतलेला आहे. 4.5 शोल्डर आहे, 4.5 शोल्डर आहे. मुंडाही 4.5च आहे. एक 13 ते 14 वर्षाच्या मुलगीला आरामात बसतो हा घागरा किंवा परकर पोलको म्हणा किंवा लेहंगा म्हणा. जुन्या साडीला नवीन असा लुक देऊन नवीन असा मी घागरा तयार करणार आहे ह्याच्यापासून. बघू शकताय, बॅक गळा हा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय तुम्ही. मी 8.5 8वर असा घेणार आहे किंवा मला मटका गळा ठेवायचा आहे, त्यामुळे तो जास्त छोटाही दिसणार नाही व्यवस्थित. बघू शकताय, थोडंसं पाव इंचावरती मी बॅक मुंड्याला आकार देऊन घेणार आहे. जास्त 1-1.5 इंचावरती इथं आकार द्यायचा नाही, जास्त आकार दिला तर घोळ फार चिजतो. बघा, आपला मटक्याला सुंदर असा आकार आलेला आहे. मी जास्त डीप गळा काढलेला नाही कारण मुलगी छोटी आहे. जास्त डीप गळा ठेवला तर शोल्डरमधून उतरण्याची शक्यता असते, म्हणून मी थोडासाच देणार आहे आकार. बघा, जसा आकार कट ठेवलेला आहे तसा व्यवस्थित मी पॅटर्न कट करून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साडीचा, खण साडीचा खूप छान घागरा तयार होतो. अगदी ह्याला तुम्ही न्यू मॉडर्न लुक दिला तर अगदी छान दिसतो. बघा, मी एकदम सुंदर असा घागरा शिवलेला आहे. बघू शकताय तुम्ही, इतका सुंदर दिसतो ना. देवसेना बाही प्रिन्सेस कट मस्त दिसतो. मी बॅक पार्ट ओपन ठेवणार आहे. काच बटनपट्टी बॅक साईडला येणार आहे. बघू शकता इथे टक्स 1 इंच व शिलाई मार्जिन ठेवून अर्धा इंच मार्जिन मी कट करणार आहे शिवतावेळी. ब्लाऊजला मी फ्रंट साईड प्रिन्सेस कट ठेवणार आहे, म्हणून एक्स्ट्राची 2.25ची 2.5ची घडी मी एक्स्ट्रा घेऊन ठेवलेली आहे. का तर आपल्याला जितका पफ टाकायचा आहे तितका पुढच्या साईडला आपण हे करू शकताय, वाढवू शकताय. म्हणून जेवढी उंची आहे तेवढीच उंची ठेवलेली आहे. छातीची घडी एक्स्ट्राची 2 2.25 इंच मार्जिन ठेवून कट करून घेणार आहे. बघा व्यवस्थित शोल्डर मुंडा जितका आहे तितकाच घ्यायचा आहे. बघू शकताय. अर्धा इंचावरती मी मुंड्याला हळू व्यवस्थित छानसा आकार देऊन घेणार आहे. बघा गळा रुंदी 1.75 ते 2च ठेवायची आहे. पुढील गळा मी 4.75 फारच कमी ठेवलेला आहे, कारण मुलगी छोटी आहे, जास्त डीप गळा नको. गळा मी आतल्या साईडूनच खोलणार आहे, जास्त डीप खोलणार नाही. बघा टक्स पॉईंट आपला 8वरतीच ठेवायचा आहे. बघू शकताय तुम्ही, 8 8.5 वरती ठेवला तरीही चालेल, कारण मुलगी छोटी असल्यामुळं टक्स पॉईंट हा तिचा छोटाच आहे, म्हणून मी थोडा छोटाच घेतला. 8 8.5 वरती ठेवू शकता. इथून आतल्या साईडला मी 3.5 इंच घेणार आहे. बघा सरळ रेष मारून घ्यायची आहे. थोडासा वक्रमध्ये मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथून 2 ते 2.25 इंचच मी टक्स घेणार आहे, कारण लहान मुलगीला टक्स जादा घ्यायची काही गरज नाही आहे. तेवढा टक्स तिला फार होतो. बघू शकताय. ही अगदी प्रिन्सेसची पद्धत फार अगदी सोपी आहे. जेवढी छातीची घडी आहे प्लस त्यात आपलं इथलं मधलं शिलाईचं मार्जिन अर्धा इंच 1 इंच शिलाई मार्जिन घेऊन कट करायचं आहे. बघ इथं आपण 2 ठेवले, थोडासा पाव इंचाचा फरक पडतो. छातीची घडी प्लस 2.25 इंच थोडंसं कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय. असं घेतला नाही याप्रमाणे काही जमलिंग होत नाही, अगदी सहज सोपं होतो, काही गोंधळ होत नाही. व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. तिथं तेवढं मार्जिन बघा ठेवलेलं आहे इथलं, हां तेवढंच तिथलं जो आपण जोडणारा जोड भाग आहे तेवढंच मार्जिन तिथं मी घेतलेलं आहे. बघू शकताय, दिसत असेल तुम्हाला. आणि हे आपलं शिलाई मार्जिन फिटिंगचं मार्जिन ठेवलेलं आहे. आता अशाच प्रकारे सगळं मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे.
बघा, जसं आहे तसं परफेक्ट कटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. लहान मुलगीचं माप असल्यामुळे जास्त गळ्याला डीप असा आकार दिलेला नाही किंवा गळा आतल्यातच खोलायचा आहे, थोडासुद्धा बाहेर खोलायचा नाही, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे फार चान्सेस असतात. पाठीमागं दोरी जरी ठेवली तरी गळा लूज पडण्याची फार शक्यता असते. अशा प्रकारे कटिंग केलं तर कुठेही तुमचा गळा लूज पडणार नाही किंवा कुठेही शोल्डर तुमची उतरणार नाही. बघा किती छान असं आपलं प्रिन्सेसचं कटिंग झालेलं आहे. ही प्रिन्सेस कटिंग करण्याची अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही सहज जमू शकते. किती सुंदर असं आपलं प्रिन्सेसचं कटिंग झालेलं बघू शकताय. पफ आपला किती सुंदर असा आलेला आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा अगदी सुंदर असं आलेलं आहे. दोन्ही साईडला ठेवून वगैरे मस्त असं दाखवते बघा. ह्या प्रकार पोरक्याला प्रिन्सेसचं ब्लाऊज खूप छान दिसत आहे, अगदी सुंदर असं दिसणार आहे. काहीतरी जुन्या पारंपरिक साडीला नवीन लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आता मेन फॅब्रिकवर आपलं अस्तर ठेवून कटिंग करून घेऊया. हे मेन फॅब्रिक आहे. हे जे बदक आहेत ना ते बरोबर मला फ्रंटला छातीच्या समोर आले पाहिजेत अशा हिशोबाने मी ठेवून घेणार आहे. बघू शकताय इथं बरोबर मध्ये सेंटरला हा बदक येत आहे म्हणून वरती ठेवून देणार आहे. ह्यात अशा डिझाईनमध्ये कपडा फार वेस्टेज जातो, पण डिझाईन आपल्याला परफेक्ट आली पाहिजे म्हणून मी डिझाईन जशी दिसते तिथे ॲडजस्टमेंटमध्ये कटिंग करून जात नाही, अशा ॲडजस्टमध्ये मी ठेवत आहे. बघू शकताय असं आपल्याला ॲडजस्टनुसार कुठे ॲडजस्ट होते असं बघत व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. इथं पाठीतला दोन्ही साईडला आपल्या दोन्ही पाठीत बदक आलेले आहेत व मध्ये सेंटरला जो डिझाईन आहे ती आलेली आहे, म्हणून मी हा पाठीतला बॅक पार्ट इथं ठेवून घेतलेला आहे व्यवस्थित. सगळीकडे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेले. हा भाग मी वरच्या साईडला ठेवणार आहे. बघू शकता ह्याचा पाठीतल्या भागाचा मध्य सेंटर आहे. बघा परत मी चेक करत आहे, बरोबर फ्रंटला सेंटरला आलं पाहिजे. हा भाग मी इथे ॲडजस्ट करून असा घेणार आहे. बघा डिझाईन जशी आहे, जिथं डिझाईन व्यवस्थित ॲडजस्ट होते तिथं व्यवस्थित ठेवणार आहे. अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. कपडा ओढताना सगळीकडे कपडा व्यवस्थित आहे का चेक करतो ओढायचा आहे. गळा मी शिवल्यानंतर गळा मी कट करून घेणार आहे. बघू शकता आपल्या बॅक पार्टचं कटिंग झालेलं आहे.
थोडासा साईडला करून कटिंग करते. बघा, आपलं सुंदर असं कटिंग होत आहे. जसं आहे तसं फक्त व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. गळानंतर कटिंग शिवताना गळा कटिंग केला तरीही चालेल. बघा, आपलं मेन फॅब्रिकचं कटिंग झालेलं आहे. मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला प्रिन्सेस कटची सांगितलेली आहे. बघू शकता, असं सगळं व्यवस्थित घालून ठेवायचं. आपला इतका कपडा शिल्लक राहिलेला आहे. ह्याचे जे काठ आहेत ना, त्या काठाचा उपयोग मी देवसेना बाही ठेवणार आहे. वरती 2 इंच फुगाचं मार्जिन ठेवून फुगा ठेवून हे काठ मी देवसेना बाहीला यूज करणार आहे खालच्या साईडला. बघा, त्यासाठी मी काठ जितके लागतात तितके काढून ठेवले. तुम्ही तुमच्या अंदाजे कितीची बाही ठेवणार, कितीची काठ ठेवणार त्या अंदाजे तुम्ही काढून घेऊ शकताय. असे दोन्ही साईडचे जे चांगले व्यवस्थित काठ आहेत ते काठ मी कट करून घेणार आहे. बघा, आपले काठ कट करून झालेले आहेत. बघू शकताय, हा आपला घागराचा खालचा घेर आहे. घेर हा नेहमी तुम्ही मेन फॅब्रिकचा घेर जरी 100 ठेवला तरी अस्तरचा घेर हा 75 ठेवायचा. म्हणजे जेवढं मेन फॅब्रिकचा घेर ठेवाल त्याचा तिसरा भाग अस्तरचा घेर ठेवायचा आणि कटिंग करायचं. बघा, इथं मी 2.5 इंच नेप्यासाठी सोडलेलं आहे. मेन उंचीपेक्षा 3 ते 2.5 इंच उंची कमी घेऊन घागऱ्याचा घेर कट केलेला आहे. बघू शकताय, 4 पदरी घागरा आपला असा घागऱ्याचा अस्तरचा घेर तयार आहे. हे घागऱ्याचं आपलं घागऱ्यासाठी वेगळा कपडा मी काढून ठेवलेला आहे. बघू शकताय, सुंदर अशी आपल्या फ्रंट साईडला नथची डिझाईन येणार आहे. बघा, हे आपलं 2 पदर आहे. बघू शकताय, असे 4 पदर घागऱ्याची व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची. कायम बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. बघा, मी 4 पदर घडी घातलेली आहे. बंद बाजू आपल्याकडे जी नथची डिझाईन आहे ती खाली मी ठेवणार आहे. जेवढी आपली तयार उंची आहे तेवढी उंची ठेवायची आहे. त्यातून प्लस नेपा उंची 2.5 इंच व अर्धा इंच शिलाई मार्जिन असं ठेवून मी एक्स्ट्रा 3 इंच पुढच्या साईडला सोडून खालच्या घागऱ्याच्या घेऱ्याची सॉरी खालच्या घागऱ्याच्या घेऱ्याची उंची टाकणार आहे. बघू शकताय तुम्ही, आपली उंची इथंपर्यंत आलेली आहे. स्ट्रेट मार्किंग करून कट करून घेणार आहे. मोठ्या मोठ्या 1.5 इंच किंवा 1.25 इंचाच्या प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. घागऱ्यावरती सुंदर असा आपला हा लेहंगा घागरा परकर पोलकर तयार होतो. बघू शकता आपला घेर तयार झालेला आहे. घेर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकताय. इथं जे एक्स्ट्राच आहे त्याला मी बाहीची 4 पदरी अशी घडी घालून ठेवलेली आहे. बघू शकताय बाहीवरती ही 4 इंच ठेवलेली आहे व त्याच्यावरती 1.5 2 इंच 2.5 इंच तुम्हाला जितका हवा आहे, मी 2 इंच घेत आहे, तितकं तुम्ही मार्जिन ठेवून बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. देवसेना बाहीला वरती 2 ते 2.5 इंचाचा पफ ठेवला तर खूप छान दिसतो. बघा जशी आपली बाही आहे रेग्युलर ब्लाऊजला कट करतो तशीच कट करून घ्यायची आहे. इथून 2 इंच मी असा बॉक्स तयार केलेला आहे. इथून खाली 2.5 इंच घ्यायचं आहे. इथून उंचीतून सरळ रेष मारून घ्यायची आहे. वरती अर्धा इंच व खाली अर्धा इंच घेऊन बाहीला आकार द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही असा थोडासा आकार बाहीला आपला द्यायचा आहे. बघू शकताय आपला सुंदर असा बाहीचा आकार रेडी झालेला आहे. पुढच्या साईडला 2 पदर उचलायचे आहेत बाहीचे व पुढच्या साईडचाही मी आकार कट करून घेणार आहे. बघू शकताय पुढच्या साईडचाही आपला आकार कटिंग करून झालेला आहे. थोडासा आकार आणखी थोडासा व्यवस्थित करते. बघा हा आपला पुढचा भाग आहे. त्या पुढच्या भागाला मी टिक मार्क करून घेतलेला आहे उलट्या साईडनं, जेणेकरून आपल्या सवच उलटं लक्षात येईल. बघा आपलं सुंदर असं आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीने देवसेना बाही कटिंग केली ना पफ फार छान आणि व्यवस्थित अगदी बसतो. वरती तिथं सुन्या टाकून प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. देवसेना बाहीला फार छान असा लुक येण्यासाठी वरती तुम्ही 2-2.5 इंच ठेवला तरी फार छान लुक येतो. पफ त्याचा फार छान दिसतो. बघू शकता आपली नेपापट्टी मी 16 ते 18 इंचामध्ये ठेवणार आहे. बघू शकता आपली नेपापट्टी किती आहे लांबीची, बघू शकताय मी 34 इंचमध्ये करणार आहे. 17 इंच घेऊन 17च्या डबल 34 व 34 घेऊन नेपापट्टी साठी एक्स्ट्रा काठ जे आहे ते काढून घेणार आहे. बघू शकताय मी लांबी रुंदी ठेवलेली आहे, जेवढी बरोबर आहे तेवढी आपली बरोबर नेपापट्टी मापातच आहे. बघू शकता असा फोल्ड करून नेपापट्टी मी तयार करणार आहे. हे आपलं बरोबर मार्जिन आहे, बघू शकताय. जशी आहे तशीच मी व्यवस्थित कट करून घेत आहे. माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते? माझी पद्धत अगदी सोपी आहे, सहज कोणालाही जमेल अशी आहे. बघू शकता आपली सुंदर अशी नेपापट्टी तयार झालेली आहे. हे आपलं घेराचा मेन फॅब्रिक, अस्तर, नेपापट्टी सगळं अस्तर व्यवस्थित घालून ठेवायचं आहे. बघू शकताय. जर माझी कटिंग स्टिचिंगची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल, चॅनलवर नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका हां, आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्या.